तुमचं नाव सांगा आता.
नवनाथ चंद्रभान आहेर, डोणगाव, तालुका वैजापूर.
राहणार? ओके. तुम्हाला आधी काही त्रास होता?
मला पोटाचा त्रास होता, कंबर कंबर मणक्याचा आणि गुडघे.
ओके. कंबर दुखत होतं, गुडघा दुखत होता.
कंबर दुखत गुडघा दुखत होता.
बरं. त्याच्या अगोदर खर्च किती केला होता तुम्ही हॉस्पिटलला?
त्याच्या अगोदर मी कमीत कमी एखादा लाख रुपये तरी खर्च खर्च नाही नाही नाही.
एक लाख रुपये प्लस खर्च केला होता, तरी पण गुण आला नाही. मग त्याच्यानंतर काय केलं तुम्ही?
त्याच्यानंतर मी विळद घाटात गेलो ना, तिथं मला कमरेचं ऑपरेशन सांगितलं, मणक्याचं.
हां हां
ते मणक्याचं ऑपरेशन घरच्यांचा सगळ्यांचा विरोध आला.
बरं.
त्याच्यानंतर मग सरांची माझी गाठ झाली, सोनवणे सर.
हं.
ते तुमचे प्रॉडक्ट
तुम्ही मग संजीवन ज्यूस घेतला का?
मी संजीवनी ज्यूस घेतला नाही, पूर्ण किटच घेतली याची त्यांच्याकडून.
ओके ओके. हां हां हां.
तर मला ते पंधरा दिवसापासून म्हणजे त्याच्यात पंधरा दिवसाचाच गुण बराच फरक पडला.
ओके ओके. पंधरा दिवस पहिल्यांदा तुम्ही घेतलं, पंधरा दिवसात तुम्हाला रिझल्ट आला. हे घ्या हातात.
हा हा हा.
बरं, हे संजीवन ज्यूस तुम्ही कसं घेतलं मग रिचो सोल्युशनचं?
हे कोमट पाण्यामध्ये सकाळी स अनाशापोटी पंधरा पंधरा मिली.
पंधरा मिली. ओके. आता किती महिने झाले तुम्ही घेताय?
आता दीड महिना झाला मला.
दीड महिना झाला. आता दीड महिना झाल्यानंतर तुम्हाला आता काय रिझल्ट वाटतोय? गुडघे सत्तर टक्के गुण आला.
मला पाच साठ सत्तर टक्के गुण आला असं मला.
गुडघे दुखायचे थांबले,
गुडघे थांबले, कमराचं बरं आहे. आणि हे म्हणजे थोडंसं असं
थकवा.
थकवा,
थकवा म्हणजे असं ऊर्जा जास्त एनर्जी आली.
एनर्जी आली, विकनेसपणा गेला.
हा हा म्हणजे आळस म्हणजे असं असं येत नाही, पोट पोट साफ होतं चांगलं व्यवस्थित,
ओके. आळस गेला, विकनेसपणा गेला, पोट साफ होतं व्यवस्थित. ओके ओके ओके. जेवण जातं व्यवस्थित.
जेवण व्यवस्थित.
ओके. आता तुम्हाला काय वाटतं, हे प्रोडक्ट लोकांनी, तुम्हाला जसा गुण आलाय तसं लोकांना आला पाहिजे, लोकांनी घेतलं पाहिजे?
आणि माझ्या घरी स्वतःच्याच घरी आता बाकीच्याला सा सुरू केलं, बाकीच्याला सा घेणारच लोक.
ओके. Yes yes yes. धन्यवाद.
सर्दीचा आणखी एक.
आणि मग आमचं एक नातू आहे ना माझा, तो किती आठ वर्षाचा आहे.
हां. हं,
तर त्याला इतका खर्च केला ना आम्ही, आता तो दुसरीला गेला, मग त्याला ती सर्दीच तिची हटत नाही. मग त्याला आता लहान लहान पोरं आहे ती, बाकीचे बी त्याला थोडं चिडवायला लागले ना, मग तो थोडासा शाळेमध्ये हे व्हायला लागला.
सर्दी, हां.
पण आम्ही
संजीवनी.
संजीवन ज्यूस दिलं.
संजीवनी जो दिलं ना, तर त्याला एका एका वाटली एका वाटलीत त्याला जवळजवळ पंचवीस तीस टक्केचा फरक पडला.
हां. सर्दी पूर्ण नॉर्मल झाली त्याची.
आता आम्हाला अपेक्षा एक बा शंभर टक्के गुण येईल, म्हणजे आम्ही सुरूच ठेवले.
Okay. Yes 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 yes. अजून दोन बॉटल घेतल्यावर शंभर टक्के गुण येईल त्यांना.
हा हो हो.
Okay, thank you.